आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Shekap नेते जयंत पाटील लढवय्ये व तत्वनिष्ठ नेते, शरद पवार यांचे गौरवोद्गार. फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पुरोगामी सरकार आपल्याला सत्तेत आणायचे आहे, शरद पवार. महाराष्ट्राचे राजकारण बदलण्याच्या मार्गावर आहे, शरद पवार. 3 वर्षांनी कलाकारांसाठी आनंदाची बातमी, अलिबागमध्ये पीएनपी थिएटर पुन्हा सुरू. खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या हस्ते अलिबागमध्ये नूतनीकरण केलेल्या पीएनपी थिएटरचे उद्घाटन. महाराष्ट्राचे राजकारण बदलण्याच्या मार्गावर आहे. आता फुले शाहू आंबेडकरी विचारांचे सरकार आपल्याला सत्तेत आणायचे आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केले. नव्याने उभे राहिलेले नाट्यगृह कलाकारांसाठी एक पर्वणीच आहे. या थिएटरमुळे कलाकारांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल, असे पवार यांनी सांगितले. शेकाप नेते जयंत पाटील पक्षाला मजबूत व बलाढ्य करण्याची भूमिका ठेवून काम करीत आहेत. ते एक लढवय्ये नेते आहेत. शेकापचे नेते आपल्या तत्व, ध्येय व धोरणांशी एकनिष्ठ राहतात. ते तत्वाशी कधी तडजोड करीत नाहीत. पाटील कुटुंबाशी माझे कौटुंबिक संबंध असून भविष्यात हे नाते अधिक घट्ट होईल, असे शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज रायगडमधील अलिबागमधील पीएनपी थिएटरच्या नूतनीकरणाचे उद्घाटन केले. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पीएनपी थिएटर पुन्हा एकदा चाहते आणि नाट्य कलाकारांसाठी उभे राहिले आहे. या थिएटरच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन समारंभात शरद पवार उपस्थित होते. याशिवाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार निलेश लंके, सुषमा अंधारे, चित्रलेखा पाटील, ॲडव्होकेट मानसीताई म्हात्रे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
या नाट्यगृहाला शोभेल अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवणारे अनेक कलाकार या सगळ्या भागात होऊन गेले आणि त्यांच्यासाठी थिएटर याची आवश्यकता होती आणि तीच आवश्यकता लोकांना शंका होती की पुन्हा सुरू होईल का नाही. पण आनंदाची गोष्ट ही आहे की थिएटर असं पुन्हा उभं झाले. जयंतांनी जे कष्ट थिएटरसाठी केले, जे आव्हान स्वीकारलं, त्या कष्टातून पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक चांगले, अधिक उत्तम साऊंड सिस्टीम असले, आसनाची उत्तम व्यवस्था असले हे थिएटर आज या ठिकाणी पुन्हा उभं राहतंय, याचा मला मनापासून आनंद आहे. थिएटर उभं करणं आणि त्यानंतर थिएटर चालवणं ही काही साधी गोष्ट, ती अत्यंत महागडी गोष्ट.
मी स्वतः काही संस्थांशी संबंधित की जिथे थिएटर आहेत, महाराष्ट्र नाट्य संघ थिएटर मुंबईमध्ये यशवंत थिएटर, त्याचा मी अध्यक्ष आहे. नेहरू सेंटरमध्ये जे थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. चव्हाण सेंटरमध्ये थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. आणखी काही थिएटरमध्ये अशा उभ्या कार्याच्यामध्ये माझा हातभार लागलेला आहे. पण मला फार जवळून माहिती आहे की हे थिएटर चालू करणं ही काही साधी गोष्ट आणि विशेषतः सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांना आणखी अवघड जातं. आता उदाहरणार्थ या सगळ्याचं नेतृत्व जयंत पाटील करतात. एका कार्यक्रमाचा खर्च, विजेचं मूळ, टॅक्सेशन, नगरपालिकेचे जे असतील ते कर आणि स्टाफ, ज्योतिराव फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात की बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका असावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे वर्ग सोडून एकत्र यावं लागेल. आणि आम्हा लोकांची भूमिका हीच राहील की काही झालं तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं फुले, शाहू महाराज आणि आंबेडकर यांच्या विचारांना शक्ती द्यायची. आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असतील, डावे पक्ष असतील, राष्ट्रवादी पक्ष असतील, रिपब्लिकन पक्ष असतील, या सगळ्यांना संघटित करून एकत्रित एकमेकाला सहकार्य करून पुन्हा एकदा महाराष्ट्राचा सामाजिक आणि राजकीय स्तर हा बदलायचा ही भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागेल. आणि तो विचार आम्ही लोकांनी मनापासून ठेवलेला आहे. आणि त्यासाठी जी जी काही ठिकाणं ही महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाची आहेत त्याच्यामध्ये रायगड याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सबंध रायगडचा इतिहास बघितला त्या जुन्या काळामध्ये किती मोठी माणसं होऊन गेली. भाऊसाहेब राऊतांच्यासारखे, नारायण लागू पाटील यांच्यासारखे, जी. व्ही. पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि जैन रावसाहेबमध्ये अनेक लोक राज्य पातळीवर स्वतःचा विचार मांडू शकतील आणि संघटन उभं करू शकतील अशा प्रकारची एक प्रचंड यादी ही देता येईल. इतकी कर्तृत्वाची, नेतृत्वाची फळी या जिल्ह्याने महाराष्ट्राला दिली आणि हा इतिहास हा विसरून चालणार नाही. आणि त्यासाठी मी एवढंच सांगू इच्छितो की नवी पिढी, विशेषतः या जिल्ह्यातली या नव्या पिढीनं हा प्रागतिक विचाराचा परंपरा आणि इतिहास याचं स्मरण ठेवून तो जतन करणं, तो वाढवणं याच्यामध्ये अधिक कष्ट करण्याची आज गरज आहे. आम्ही लोक सगळेजण या कामात तुमच्या मागे राहू. आमच्या त्याच्यात कसलाही राजकीय स्वार्थ नाही, फक्त विचार हा जतन केला पाहिजे, तो शक्तिशाली केला पाहिजे आणि त्या विचाराच्या माध्यमातून कष्टकरी, तो शेतकरी असेल, तो कामगार असेल, त्याच्या हिताची जपणूक करणं हे सूत्र घेऊन आज महाराष्ट्रात काम करायचं आहे. आणि त्याच्यासाठी रायगड जिल्हा, अलिबाग हा परिसर हा अत्यंत महत्त्वाचा घटक राहील याची मला खात्री आहे. आणि जयंतराव, तुम्ही काम करत राहा, आमच्या सगळ्यांची साथ आज तुम्हाला कायम मिळेल ही खात्री या ठिकाणी. मला आश्चर्य वाटतं की त्यांचा 70वा वाढदिवस आहे. खरं त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर हे 70ला पोचले असं काही वाटत नाही. अजूनही त्यांचा उत्साह हा 35-40 आहे. मी पाहतो तेव्हापासून ते आहेत तसेच आहेत. त्यांच्या स्वभावात काही फरक नाही, त्यांच्या संस्था चालवण्यामध्ये काही फरक नाही. कुठले काम हातात घेतलं ते नीटनेटकंच करायचं ही भूमिका त्यांनी आतापर्यंत जाणीवपूर्वक जतन केलेली. महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी संस्थांचा माझा संबंध येतो. आज महाराष्ट्रामध्ये 2-3 जिल्हे असे आहेत, सिंधुदुर्ग म्हणता येईल, रत्नागिरी म्हणता येईल, रायगड म्हणता येईल किंवा ठाणे जिल्हा म्हणता येईल. या जिल्ह्यामध्ये सहकारी बँकांचं जे जाळं आहे ते शक्तिशाली आहे. त्या बँकांची स्थिती आर्थिकदृष्ट्या मजबूत. या जिल्ह्यामध्ये रिकव्हरी, घेतलेलं कर्ज हे परत करण्याची प्रवृत्ती हे अधिक आहे. म्हणजे कुठेही झालं 90%च्या वर ही रिकव्हरी देणारे कोणत्या बँका आहेत याचा जर माहिती आपण घेतली तर त्याच्यात रायगड जिल्ह्याचा उल्लेख हा करावा लागतो, सिंधुदुर्गचा करावा लागतो, रत्नागिरीचा करावा लागतो. कदाचित मी अनेकदा विचार करतो की नेमके या चार जिल्ह्यातच हे का?
याचा अर्थ कोकणी माणसाचा काहीतरी स्वभाव दिसतो असं मला वाटतं. घेतलेलं कर्ज फैन फैन लवकरात लवकर फेडणं, त्याशिवाय गत्यंतर नाही, हा विचार माणसा माणसाच्या अंतःकरणात रुजवला आणि मग घेतलेले पैसे परत करायचे. आता मी ज्या जिल्ह्यातला येतो, आमच्या सगळ्या भागामध्ये बँका मोठ्या आहेत आणि थकबाकी मोठी आहे. घेतलेला पैसा दिलाच पाहिजे याची चिंता नसते. वसुलीचा तगादा आल्याच्यानंतर वसुलीच्या ठिकाणी होते. पण रायगड जिल्हा आहे किंवा सिंधुदुर्गमध्ये किंवा रत्नागिरीमध्ये प्रवृत्ती वेगळी आहे. घेतलेला पैसा लवकर देऊन टाका, पुढच्या पोराच्या डोक्यावर ओझं नको. उद्या ओझं ठेवून गेलो तर कावळं शिवणार नाही आणि त्याच्यामुळे लवकर देऊन टाकू ही प्रवृत्ती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्हा बँक ही अत्यंत महत्त्वाची आणि यशस्वी ही बँक गेली. त्याच्यामध्ये इथलं व्यवस्थापन जसं महत्त्वाचं आहे तसं या सरकाराचा लाभ.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.